नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील तळोशी या गावात आलो आहे. तर ह्या गावात आपण एका टोमॅटोच्या प्लॉटवरती आलो आहे. दादा आहेत आपल्यासोबत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपला परिचय सांगा शेतकरी बांधवांना.
रामनाथ पुंजा शेळके, गाव तळोशी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
दादा, आपला मोबाईल नंबर सांगा शेतकरी बांधवांना.
9595506580.
बरं दादा, आपला हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे तर याला तुम्हाला आधी काय अडचण येत होती?
आधी त्याचे फुटवे नाही, मूळ चालत नव्हतं.
हां, म्हणजे पाहिजे तशी तुम्हाला ग्रोथ दिसत नव्हती टोमॅटोच्या प्लॉटवरती.
नव्हती. हो.
त्याच्यानंतर दादांनी IPL बायोलॉजिकलचे आपले पोटॅशिया, फॉस्फोशिया 5G आणि व्हॅम HD असे प्रोडक्ट वापरले. तर तुम्ही हे चौघं प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये काय रिझल्ट जाणवला?
बेस्ट रिझल्ट दिसला 5व्या ते 6व्या दिवशी.
बरोबर. काय काय वेगळं काय दिसलं तुम्हाला अजून?
वेगळे फुटवे दिसले, फुलावरा दिसला, पत्ती व्यवस्थित.
बरं, मुळी, हां, मुळी वगैरे चालायला लागली.
हो.
हां, आणि पत्ती वगैरे तुम्हाला फ्रेश दिसायला लागली.
हो.
बघा शेतकरी मित्रांनो, दादांनी आपल्या IPL बायोलॉजिकलचे बरेच प्रोडक्ट वापरले आणि IPL बायोलॉजिकलचे प्रोडक्ट वापरून ते समाधानी आहात. तर दादा, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगणार IPL बायोलॉजिकलबद्दल?
अवश्य वापरा.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.